नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर श्रावण महिना सुरू झालेला आहे. तर आज आहे श्रावण पहिला सोमवार. तर तुम्हाला सर्वांना श्रावण सोमवारच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर आता सगळं पटपट आवरायचं होतं, आधी ते आवरून घेतलं आणि आता अद्वैतच्या स्कूलची पण गडबड आहे, ते पण सुद्धा म्हणजे त्याचं टिफिन वगैरे बनवायचं आहे, त्यामुळे त्याचं आधी आवरणार. त्यानंतर आमचा दोघांचा तर उपास आहे, त्यामुळे उपासासाठीचं पण बनवायचं आहे. तर चला मग.
घरातली सगळी कामं आवरली, तसं मग देवपूजा वगैरे केली आणि मग किचनमध्ये आले, कारण अद्वैतसाठीचा टिफिन आणि आमचं फराळी नाश्ता बनवायचा होता. त्यामुळे मी आधी खिचडी बनवून घेतली. खिचडी बनवण्याच्या आधी ना मी अद्वैतला आज रवा उत्तप्पा देणार होते, त्यासाठी 2 वाटे, एक वाटी रवा आणि त्यामध्ये थोडंसं दही घालून भिजत ठेवलेला होता रवा. त्यानंतर मी इथे आधी खिचडी बनवून घेतली, कारण कसं आहे यांना गरम गरम खिचडी अजिबात आवडत नाही. ते म्हणतात थोडंसं थंड झाल्यावर खायला बरं पडतं, त्यामुळे आधी खिचडी बनवून घेतली. त्यानंतर मी रवा उत्तप्पासाठी जे साहित्य लागणार होतं ना ते पण म्हणजे कांदा, ढबू, गाजर हे छोटं छोटं मी काय ना काय त्यामध्ये घालत असते त्याला, म्हणजे भाज्या पण खाल्ल्या जातात आणि पौष्टिक पण होतो त्यामुळे. आणि टिफिनला ना मी अद्वैतला मोस्टली असंच काहीतरी द्यायला प्रिफर करते. चपाती भाजी देतेच, त्याबद्दल काही हे नाही, बट कसं आहे कधीतरी असं काहीतरी दिलं ना तर भाज्या जास्त प्रमाणात खाल्ल्या जातात. त्यामुळे मी त्याला मोस्टली असं रवा उत्तप्पा, कटलेट किंवा पराठा वगैरे असंच काही ना काही द्यायला जाते. तर इथे माझी खिचडी आणि अद्वैतसाठीच्या टिफिनचे रवा उत्तप्पा दोन्ही बनवून तयार झालेलं. इथे मी छोटे छोटे साईजमध्येच काढते, मोठं एकदा देण्यापेक्षा असं छोटं छोटं दिलं ना तर त्याला पण खायला बरं पडतं आणि दिसायला पण खूप छान दिसतं. त्यानंतर त्याचा टिफिन पॅक केला आणि टिफिनमध्ये त्याला मी चटणी दिली होती उत्तप्पाबरोबर, म्हणजे आपलं खोबऱ्याची जी आपण चटणी करतो ना ती दिली होती. टिफिन पॅक केला तोपर्यंत अद्वैत पण आंघोळ करून आलेला, त्यामुळे त्याला तयारी करायला घेतलं, कारण स्कूलला जायला पण जायची वेळ झालेली, त्यामुळे त्याला तयारी वगैरे त्याची आधी करून घेतली. त्याचं TV बघणं चालू होतं, त्याला सकाळी सकाळी TV बघायची असते, थोडा वेळ तरी तो म्हणतो TV लावून दे. त्याची तयारी करून झाली, आवरून झालं तसं मग त्याला खायला पण दिलं. त्याला फ्रूट्स पाहिजे होते, त्यामुळे त्याला आधी फ्रूट वगैरे दिले. त्यानंतर तो जसं स्कूलला गेला तसं मी माझ्या पुढच्या कामांना घेतलं. इथे छान उंबरठा पुसून घेतला, त्यानंतर हळदी कुंकू घातलं, फूल ठेवलं. त्यानंतर मग रांगोळी पण काढायची होती, कारण मला सकाळचं माझ्या रोजच्या रुटीनमधले हे एक काम आहे जे मला फार आवडतं, जसं मी मागच्या व्लॉग्समध्ये पण म्हटलेलं आहे. तर रांगोळी काढणार, त्यानंतर मग माझ्या पुढची बाकीची जी काही कामं असतात ते आवरायला घेते, थोडा वेळ विश्रांती करते.
रांगोळी वगैरे काढून झाली माझी. आजची छोटीशी रांगोळी होती. त्यानंतर मी थोडा वेळ विश्रांती करते. त्यानंतर पुन्हा अद्वैतला स्कूलला आणायला जायची वेळ होती.
तर अद्वैतला पण स्कूलमधनं जाऊन घेऊन आले. त्यानंतर त्याला खायला प्यायला दिलं जेवण दुपारचं. त्यानंतर त्याला झोपवलं, थोडा वेळ मी पण विश्रांती केली. आत्ता जस्ट तो उठला आहे, तोपर्यंत म्हटलं माझ्या स्वयंपाकाची म्हणजे जी काही तयारी आहे संध्याकाळच्या स्वयंपाकाची ती पण करावी. त्यामुळे मी आधी स्वयंपाकाला आज पुरणपोळी करायची आहे, त्यामुळे त्याचं आधी प्रिपरेशन म्हणजे ज्याचे पुरणपोळीचे जे सारण आहे ना ते आधी तयार करून घेतलं. आत्ता त्याच्यासाठी चहा बनवली, आधी त्याला चहा वगैरे देते आणि मग मी माझ्या पुढच्या कामांना सुरुवात करते.
त्याला चहा वगैरे देऊन झाल्यानंतर मी आधी ना पुरणपोळी करायची होती, त्यामुळे पुरणपोळीचं सगळं प्रिपरेशन आधी करून ठेवलं. त्यानंतर मग मी बाकीच्या स्वयंपाकाला पण सुरुवात केली. तर आज ना मी कटाची आमटी, भात, त्यानंतर पुरणपोळी, बटाट्याची भाजी, पापड आणि थोडीशी भजी भाजायचा असा आजचा आमचा मेनू होता. तर त्यानुसार मी आधी सगळ्यात पहिलं ना जसं पुरणपोळीचं सगळं जे प्रिपरेशन आहे ना ते करून ठेवलं. त्यानंतर मग बटाट्याची भाजी बनवायला घेतली, सोबतच कटाची आमटी जी आहे ना ती पण बनवायला घेतली. तोपर्यंत दिवाबत्तीची पण वेळ झाली, त्यामुळे आधी दिवाबत्ती लावून घेतली. छान दिवा लावला ना घरात एक प्रसन्न वातावरण असतं. दिवाबत्ती लावून झाल्यानंतर छान धूप दाखवते. धूप दाखवल्यावर सुद्धा खूप छान वाटतं, घरात एक मस्त असं फील येतं, पॉझिटिव्ह एनर्जी असते. त्यानंतर मी इथे पुन्हा किचनमध्ये आले आणि जे माझं प्रिपरेशन करून ठेवलं होतं भाजीसाठी आणि कटाच्या आमटीसाठीचं, मग आधी भाजी वगैरे फोडणीला टाकली, तसंच नंतर कटाची आमटी केली.
कटाची आमटी वगैरे बनवून झाली, तसं मग मी पुरणपोळी बनवायला घेतली. पुरणपोळीसुद्धा ना मी नेहमी असं मंद आचेवरच भाजते, अगदी हाय फ्लेमवर कधीच पुरणपोळी भाजायची नाही. पाहू शकताय, मस्त टम्म अशी माझी पुरणपोळी इथे फुगलेली आहे. त्यानंतर मी इथे थोडंसं तूप लावते, तूप लावूनच भाजते शक्यतो. मस्त पुरणपोळी तयार झाली. त्यानंतर जेवण जसं माझं बनवून झालं, त्यानंतर मग मी नैवेद्य वगैरे दाखवलं, छान जेवलं वगैरे. तर असा होता हा माझा आजचा एक छोटासा ब्लॉग. तुम्हाला माझा हा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. सोबत बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. धन्यवाद.